ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना ठाणे न्यायालयानं गुरुवारी 2 दिवसांची एसीबी कोठडी सुनावली. एका खासगी जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी मुंबईतील बांधकाम व्यावसायिकाला सहकार्य करून नोटीस बजावणीची पाटोळे यांनी 10 लाख रुपये घेतले होते, तर संपूर्ण कारवाईसाठी 50 लाखाची मागणी केली होती. यातील 25 लाखाचा पहिला हप्ता घेतानाच त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मुंबई पथकानं बुधवारी पकडलं. नौपाडा पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध रात्री उशिरा लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल झाला होता. मुंबईतील एका बांधकाम व्यावसायिकानं ठाण्याच्या नौपाड्यातील विष्णुनगर भागातील जागा विकसित करण्यासाठी घेतली. या जागेत 3 दुकानं अनधिकृतपणे बांधलेली आहेत. त्याची तक्रार जागा मालकानं पालिकेकडे वारंवार करूनही त्यावर कोणतीच कारवाई झाली नव्हती. अखेर 87 वर्षाच्या जागा मालकानं संबंधित बांधकाम व्यावसायिकाला सर्व अधिकारपत्र दिले. याच अनधिकृत दुकानांवर कारवाईसाठी या तक्रारदार बांधकाम व्यावसायिकानं उपायुक्त पाटोळे यांची पालिकेतील त्यांच्या दालनात भेट.